नाव घेते मी सुहासिनींच्या मेळ्यात, गुलाबाचं फूल माळ्याच्या मळ्यात, नवरत्नांचा हार आत्याबाईंच्या गळ्यात, आत्याबाईंच्या पोटी जन्मला हिरा, राम मंदिराला मोत्याचा तुरा. मी झाले तुळस, मला सापडला कळस. मी हसले गालात, जाऊन बसले महालात. महालात होता पलंग, पलंगावर होती गादी, गादीवर होती उशी, उशीवर होता मोर, चंद्राची कोर. खायला दिला आंबा, खाल्ला मी गाभा. बहीण भावाची पोळी गव्हाची, नाव कोण घेती लेक चव्हाणांची, नाव कोण घेती काची, सगळ्या मामांची लाडकी भाची, नाव कोण घेती गहीन, दिदू तनूची बहीण, नाव कोण घेती कून, पितांबर कोलेंची सून, नाव कोण घेती एक, महादेव चव्हाणांची लेक. नाजूक केल्या तेलच्या, नाजूक केली पोळी, आला आला रुखवत, रुखवत गेला पाटलाच्या आळी. पाटील म्हणतात नाव घे पोरी, नाव काय फुकाचं, हळदी कुंकाचं, हळदी कुंकाच्या चिठ्ठ्या, पानाच्या पठ्ठ्या. विनबाई आल्या व्यायांना भेटण्यासाठी, त्यांना नेते तुळजापूरच्या काठी, तिथं नेसवते लाल दाटी. साऱ्यांनी दिले प्रेम माया, सासरी मिळाली कोमल छाया. सून कोणाची कोले घराण्याची, लेक कोणाची चव्हाणांची, पत्नी कोणाची सुधीर पाटलांची.